Hello मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Homeostasis. होमिओस्टॅसिसच्या मराठीत अर्थ समस्थिती, स्थिर अवस्था किंवा शारीरिक प्रक्रियाद्वारे परस्परावलंबी घटकामधील तुलनेने स्थिर समतोल राखण्याची प्रवृत्ती होत आहे. होमिओस्टॅसिसला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, How do the populations maintain their homeostasis? दुसरा वाक्य आहे, Maintenance of internal homeostasis is an essential feature of a normal body. तिसरा वाक्य आहे, Any interference with homeostasis is likely to be damaging to the organism. चौथा वाक्य आहे, Plant possess homeostasis mechanisms to minimize the damage from exposure to heavy metal stress. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.